आपण पाहू शकता इथे आमच्याकडे पाहुणे येणार होते म्हणून मस्त असा बेत करायचा ठरलेला आहे. तर इथे पोर्चमध्ये फरशी आहे आणि फरशीवरती थोडीशी माती घालून त्याच्यावरती विटा ठेवलेल्या आहेत आणि तिथे चूल बनवणार आहोत. म्हणजे फरशीला तडा जात नाही, फरशी फुटत नाही. अशा प्रकारे ज्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करणार आहोत, पातेल्यांमध्ये, ही मोठी पातेली आहे तर त्याला आपण माती लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भांड्यांना खालून माती लावली की भांडी लवकर खराब होत नाहीत आणि घासताना पटकन निघतात. अशा प्रकारे माती लावलेली आहे, थोडा वेळ सुकवायला ठेवणार आहोत आणि ते तोपर्यंत माझ्या पप्पांनी अशा प्रकारे चूल तयार करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये लाकडं घातलेली आहेत आणि वरती जे नारळाचे साल आपण सोलतो ती आपण घातलेली आहे, त्याच्यामुळे लवकर चूल पेटते. आता याच्यामध्ये कापूर घातलेला आहे आणि छान असं पटकन आपली चूल पेटलेली आहे. तुम्हाला जर अशी चूल पेटत नसेल, तुमच्याकडे रॉकेल नसेल, पहिल्या काळामध्ये रॉकेल घालून चूल पेटवायचे किंवा कागदांचा वापर करू शकतो, पण ज्यावेळी कापूर आपण लावतो त्यावेळी पटकन पेटली जाते. अशा प्रकारे आपली चूल छान पेटलेली आहे. आता आपण मस्त आज बिर्याणी बनवणार आहोत. तर बिर्याणीसाठी इथे आपण पाहू शकता मस्त असं बिर्याणी तयार झालेली आहे आणि दम देण्यासाठी एक कोळसा घातलेला आहे वरती आणि कोळशामध्ये तूप घातलेलं आहे एक चमचा भरून आणि पटकन झाकण ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपली मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. आपण ही 3 किलोची बिर्याणी करतोय. इथे पाहू शकता अर्धा किलो आलं आणि अर्धा किलो लसूण घेतलेला आहे सोलून. त्याच्याबरोबर इथे 4 पुदिनाच्या पेंड्या आणि 4 इथे कोथिंबीरीच्या पेंड्या आपण घेतलेल्या आहेत. सर्व आपण स्वच्छ निवडून नंतर धुवून आपण बारीक चिरून घेणार आहोत. आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता आपलं हे दोन्ही चिरून झालेलं आहे. आता चिरून झाल्यानंतर आपण इथे 3 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याला मॅरिनेट करूयात. इथे दही घेतलेलं आहे, साधारण 0.75 किलो आपण दह्याचा वापर इथे करणार आहोत. इथे दही जास्त आंबट नाही आहे म्हणून 0.75 किलो दह्याचा वापर केलेला आहे, पण तुमच्याकडचं दही जर आंबट असेल तर तुम्ही अर्धा दीड पावशेर ते अर्धा किलो दही तुम्ही इथे वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊयात. हे दही याला छान मिक्स केलं की छान मॅरिनेट होतं आणि बिर्याणीला चव देखील एकदम भन्नाट येते. आता हे छान मॅरिनेट झालं आहे, हात स्वच्छ धुतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट साधारण अर्धी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याच्यानंतर बिर्याणी मसाला घेतलेला आहे, साधारण हा 5 चमचे आपण बिर्याणी मसाला वापरणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 10 वाल्या ज्या बिर्याणीच्या पुड्या मिळतात त्या 5 पुड्यांचा वापर इथे करू शकता. इथे हळद वापरणार आहोत, साधारण 3 चमचे आपण हळद वापरलेली आहे.
हे मॅरिनेशन एकदम मस्त होणार आहे. आता हळद वगैरे सगळं घातल्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य देखील घालणार आहोत. ही 3 किलो बिर्याणी आपण करणार आहोत, त्यासाठी आपण 3 किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी राईस 2च किलो घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण जे मसाला वापरलेला आहे तो घरचा काळा मसाला आपण करतो तो घातलेला आहे आणि साधारण आपण इथे मीठ घातलेलं आहे, अर्धा पावशेर मीठ घातलेलं आहे. हे मोठं मीठ आहे. आता इथं लिंब घेतलेली आहेत, साधारण 3 लिंब आपण घेणार आहोत आणि त्यांचा रस आपण घालणार आहोत. इथं थोडीशी हिरवी लिंब आहेत, ही घरची लिंब आहेत म्हणून या लिंबांचा वापर केलेला आहे. म्हणून हिरवी लिंब आहेत म्हणून जास्त अशी पिळून घेतलेली नाही आहे, नाहीतर कडवटपणा आपल्या बिर्याणीमध्ये उतरण्याची शक्यता असते. आता जो पुदिना आणि कोथिंबीर जी चिरून घेतलेली आहे ती आपण सर्व याच्यामध्ये घालणार आहोत. पुदिना आणि कोथिंबीरीशिवाय तर बिर्याणीला काही चवच लागत नाही. तर अशा प्रकारे हे सर्व घालूयात आपण. मस्त हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मॅरिनेशन छान होईल तेवढी आपली बिर्याणी छान होत असते. आणि हे साधारण 2 तासासाठी, 2 ते 3 तास जेवढा वेळ आहे तुमच्याकडे तेवढ्या वेळासाठी आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. सुरुवातीला हे मॅरिनेट केलं की मग बाकीच्या गोष्टी पटकन होतात आणि आपली बिर्याणी देखील मुरल्यामुळे छान होते. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. जेवढं छान मिक्स करू तेवढं आपली बिर्याणी छान होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. मी पुन्हा पुन्हा ते रिपीट करते आहे कारण या ज्या टिप्स आहेत त्याच्यामुळे तुम्हाला बिर्याणी छान अशी मस्त करायला मदत होणार आहे.
या टिप्समुळे आणि चुलीवर आपण ही बिर्याणी बनवतो त्यामुळे चव एकदम अप्रतिम येणार आहे.
तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर देखील इथे करू शकता. गरम मसाला आणि घरचं जर काळं तिखट नसेल तुमच्याकडे तर लाल मिरची पावडरचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. अशा प्रकारे आपण पाहू शकता छान हे सर्व मॅरिनेट झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत साधारण 2-3 तासासाठी. आता हे मॅरिनेशनला ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळाने आपण तांदूळ देखील घेतलेला आहे. हा बिर्याणी राईस आहे, हा साधारण 2 किलो आपण तांदूळ इथे घेतलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. हा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि झाकून साधारण अर्धा तासासाठी ठेवणार आहोत. आता ही तयारी झाल्यानंतर आपण पाहू शकता 1 किलो टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, पावशेर हिरव्या मिरच्यामध्ये स्प्लिट करून मधून चिरून घेतलेले आहेत आणि 3 किलो कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपली ही सर्व तयारी झालेली आहे. आता इथे चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पावशेर तेल घातलेलं आहे. तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध तूप देखील वापरू शकता. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. लवंग, दालचिनी, तमालपत्र, चक्रीफूल, लहान वेलची, मोठी वेलची, मिरे, लवंग अशा प्रकारे सर्व मसाले छान असे तळून झाले की कांदा चिरलेला आहे तो आपण घालणार आहोत आणि कांदा छान असा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. आपला कांदा एकदम झटपट मस्त असा परतला जाणार आहे कारण चुलीवरती पटकन आपली ही रेसिपी तयार होणार आहे.
आता याच्यावरती कांदा छान असा परतून घेऊयात, हलवून घेऊयात. इथे आपण 3 किलो चिकन आणि 2 किलो तांदूळ अशा प्रकारे बिर्याणी बनवत आहोत. तुम्हाला हवं असेल तर 3 किलो चिकनबरोबर 3 किलो तांदूळ देखील तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे छान हे सर्व परतून घेऊयात. थोडासा कांदा परतल्यानंतर आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत पावशेर त्या आपण घालणार आहोत. या तिखट मिरच्या आहेत म्हणून कमी घेतलेल्या आहेत. कमी तिखट असेल तर तुम्ही जास्त मिरच्यांचा वापर इथे करू शकता. मिरच्या छान अशा परतलेल्या आहेत, कांदा देखील छान परतलेला आहे. आता जो टोमॅटो घेतलेला आहे चिरून तो आपण घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो प्युरी देखील वापरू शकता. आता छान हे सर्व परतलेलं आहे. याच्यामध्ये आपण जो मसाला आहे गरम मसाला थोडासा तो आपण वापरणार आहोत किंवा बिर्याणी मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि हे सर्व छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये जे चिकन मॅरिनेट केलं होतं ते आपण घालणार आहोत आणि छान मस्त असं शिजवून घेणार आहोत. तर हे पातेलं मोठं आहे, त्याच्यामध्ये हे चिकन जे घातलेलं आहे त्याच्या साईजची आपल्याला वरती झाकणी नाही आहे झाकण ठेवण्यासाठी, म्हणून मोठं असं घमेलं घेतलेलं आहे तेच आपण याच्यावरती ठेवलेलं आहे. आता छान मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला हे सर्व चिकन शिजवून घ्यायचं आहे. अगदी झटपट शिजतं, जास्त वेळ लागत नाही. साधारण 15 मिनिटातच आपलं हे चिकन मस्त असं रेडी होणार आहे. आपण पाहू शकता चिकन मस्त शिजलेलं आहे. आता हे आपण चुलीवरून काढून घेऊयात. आता जे तांदूळ आपण भिजायला घातलेले त्याला अर्धा तास झालेला आहे. आता ते सर्व तांदूळ आपण पाण्यातून काढून ठेवणार आहोत, चाळणीमध्ये काढलेले आहेत. नंतर चुलीवरती एक पातेलं ठेवणार आहोत. साधारण 5 चमचे आपण तेल घातलेलं आहे आणि एक मूठभर आपण इथे जिरे घालणार आहोत. नंतर गरम मसाला घालणार आहोत. सर्व मसाला म्हणजे तमालपत्र, दालचिनी, लवंग, वेलची, लहान वेलची. आता याच्यामध्ये सर्व गरम मसाला तेच आहे जे बिर्याणीमध्ये घातलेले, चक्रीफूल वगैरे घातलेलं आहे, फक्त जिऱ्याचा वापर केलेला आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये सर्व घातल्यानंतर पाणी घालणार आहोत. भरपूर पाणी घातलेलं आहे, आपण पाहू शकता साधारण 15 लिटर पाण्याचा वापर आपण इथे केलेला आहे. आणि इथं मोठं मीठ घालणार आहोत. इथे आपण अर्धा पावशेर मिठाचा वापर करणार आहोत. तर हे मीठ सर्व घातल्यानंतर मिक्स करूयात. तांदूळ देखील याच्यामध्ये घातलेले आहेत. पाण्याला उकळी आल्याशिवाय आपल्याला तांदूळ घालायचे नाही आहेत, नाहीतर आपला भात असा सुट्टा होत नाही. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर हे सर्व मसाले आपण काढू शकता. आता साधारण 80% आपण हा भात शिजवून घेतलेला आहे, तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आपण पाहू शकता चिकन इथं छान रेडी झालेलं आहे आणि राईस देखील रेडी झालेला आहे. आता हा भात आपण अशा प्रकारे याच्यामध्ये घालणार आहोत. एक खाली चिकनची लेअर आणि वरती राईस अशा प्रकारे बिर्याणी बनवणार आहोत. एकदम मस्त होते, एकदम भन्नाट होते. तर अशा प्रकारे सर्व पाणी काढून आपण या चिकनवरती अशा प्रकारे हा सर्व राईस घालणार आहोत.
याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात जाता कामा नये, कारण ऑलरेडी चिकन शिजवत असताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी तयार होतं, ज्या आपण दही वापरतो त्याच्यामुळे. जास्त क्वांटिटी असेल तर एकदम वेगळ्या प्रकारे रेसिपी होते, थोडीशी वेगळ्या प्रकारे करावी लागते. अशा प्रकारे सर्व राईस आपण याच्यामध्ये घालूयात. प्रोसिजर तीच असेल तरी चव एकदम वेगळी लागते आणि चुलीवरचं म्हणाल तर आहा चव एकदम भन्नाट लागते, त्याच्यामुळे चुलीवरचा बेत केलेला आहे. अशा प्रकारे सर्व लेयर्स लावून झाल्यानंतर कोळसा एक घेतलेला आहे, छोट्या वाटीमध्ये घातलेला आहे, त्याच्यावरती तूप घातलेलं आहे आणि पटकन आपण झाकण ठेवणार आहोत जेणेकरून वाफ बाहेर जायला नको. आणि मस्त अशी बिर्याणीला पण दम दिलेला आहे. छान असं 10 ते 15 मिनटं कोळशावरतीच खाली ठेवायचं आहे, अजिबात जळावरती ठेवायचं नाही. आणि आपण पाहू शकता मस्त अशी भन्नाट रेसिपी तयार झालेली आहे, मस्त बिर्याणी तयार झालेली आहे, एकच नंबर झाली होती. तर आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण असे देखील व्हिडिओ पाहूयात. तर अशा प्रकारे मस्त बेत केला होता. बिर्याणी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे म्हणून बाकीचे व्हिडिओ आपण नंतर पोस्ट करूया. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.